नमस्कार, premachi gosht या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, मुक्ता ही साडी नेसण्याचा प्रयत्न करत असते, परंतु मुक्ताच्या हाताला मार लागल्यामुळे मुक्ताला साडीही नेसता येत नसते. आता मुक्ता एकटीच बोलत म्हणते, लोका सांगे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडे पाषाण. मी आता कोमललाच सांगत होते की आपल्या मनाचं ऐकावं, मनाचा आवाज खरा असतो आणि मनातून ज्या गोष्टी प्रकट होतात ती गोष्ट आपल्यासाठी योग्यच असते. परंतु आता नाही, मी तर माझ्या मनाचं ऐकलंच नाही आहे. माझं मन मला सांगत होतं साडी चेंज करू नकोस, परंतु माझा हट्ट आणि मी साडी चेंज करायला घेतली. आता काय करू, साडी तर मला नेसताही येत नाही आहे आणि आता पाहुणे येण्याची वेळ झाली आहे. आता काहीतरी करावंच लागेल, कोणाला सांगू? तेवढ्यातच तिथे सागर आलेला असतो. आता मुक्ताही रडतच सागरला म्हणते, सागर मी काय करू, मला साडीही नेसता येत नाही आहे. सागर मी खरंच खूप मोठी चूक केली आहे. सकाळी जी साडी होती तीच ठेवायला हवी होती, उगाच साडी चेंज करायला घेतली. अहो आता मला साडी नेसता येत नाही आणि त्यात मम्मीही बिझी आहे, स्वातीताईसुद्धा कोमलला तयार करत आहेत. आता मला साडी कोण नेसवणार आहे? पाहुणे येऊन उभे राहतील आणि मी अजूनही साडीच नेसली नाही आहे. सागर, खरं तर मी पंजाबी ड्रेसच घालायचा ठरवला होता, परंतु विचार केला बाहेरून पाहुणे येणार आहेत आणि त्यांच्यासमोर हे योग्य दिसणार नाही आणि म्हणूनच मी ड्रेस घातला नाही. परंतु सागर आता मी काय करू? सागर मुक्ताला म्हणतो, हो हो शांत व्हा, अहो किती बोलता तुम्ही बायका. आता मुक्ता शांत होते. सागर म्हणतो, मुक्ता अहो किती बडबड करताय. तर मुक्ता पुन्हा एकदा म्हणू लागते, सागर अहो मी कशी साडी नेसू, मला काहीच कळत नाही. सागर म्हणतो, अहो तुमचा एवढा नवरा असताना तुम्हाला घाबरायची काय गरज आहे? मुक्ता विचारते काय? तर सागर म्हणतो की हो मी आहे ना, मी नेसवेन तुम्हाला साडी. असं म्हणत सागर आता मुक्ताच्या हातातील सेफ्टी पिन घेतो आणि मुक्ताच्या पदराला लावत असतो. मुक्ता म्हणते, सागर सावकाश, स्वतःच्या हाताला लावून घ्याल नाहीतर मला तरी लावाल. परंतु सागर मुक्ताच्या बोलण्याकडे लक्ष न देता अगदी प्रेमानेच मुक्ताकडे पाहत साडीचा पिन लावून देतो आणि त्यानंतर सागर निर्या करण्यासाठी घेतो. आता मुक्ता विचारते, सागर काय करताय तुम्ही? सागर म्हणतो, साडी नेसवायची आहे ना, मग साडी नेसवून देत आहे. आता मुक्ताला मात्र आश्चर्य वाटतं. सागर एवढ्या छान पद्धतीने निर्या काढत असताना मुक्ताही सागरला विचारते, सागर तुम्हाला साडी नेसवता येते, कधी शिकलात? सागर म्हणतो, एवढी प्रेमळ आणि एवढी छान बायको असताना मला साडी नेसवता येणार नाही असं होईल का? मुक्ता म्हणते, हो सागर, परंतु कधी शिकलात आणि कुठे? सागर म्हणतो, मुक्ता गोखले यांच्या कार्यशाळेमध्येच. आणि कसं आहे ना, साडीचा कलर जरा वेगळा होता, परंतु चेहऱ्यावरील एक्सप्रेशन मात्र हेच होते. आता मुक्ताही लाजू लागते. सागर मुक्ताला जवळ घेतो आणि तिच्याकडे प्रेमाने पाहू लागतो. आता मुक्ताही सागरकडे प्रेमाने पाहत असते. दोघंही एकमेकांमध्ये हरवून गेलेले असतात. आता सागर मुक्ताला जवळ घेतो आणि तिच्या गालावर किस करायला जाणार, परंतु त्याचवेळी इंद्राताई मुक्ताला आवाज देतात आणि म्हणतात, मुक्ता.
आता सागर आणि मुक्ता भानावर येतात. तर सागर पुन्हा एकदा मुक्ताला जवळ घेत असतो. मुक्ता म्हणते, नाही सागर, आज पाहुणे येणार आहेत आणि पाहुणे आलेही असतील, असं म्हणत आता मुक्ता सागरला बाजूला करत तिथून निघून जाते. आता मुक्ता ही लाजतच निघून जाते. तर सागरही अगदी प्रेमाने मुक्ताकडे पाहत असतो. मुक्ता निघून गेली तरीसुद्धा सागरची नजर काही हटत नसते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, कोमलला पाहण्यासाठी पाहुणे घरी आलेले असतात. तर आता पाहुण्यांना इंद्राताई म्हणू लागतात, आजकालच्या मुलांना ना काही वेळच मिळत नसतो, पाहावं तेव्हा बिझीच असतात. तर आता अभिषेकची आई म्हणू लागते, नाही असं काही नाही आहे, आमचा अभिषेक येण्यासाठी तयार होता, परंतु काय करणार, अचानकच त्याला मीटिंग आली आणि म्हणूनच त्याला त्या मीटिंगसाठी जावं लागलं आणि म्हणूनच म्हटलं की आपण दोघांनीच जावं आणि मुलीला पाहून यावं. तसंही तुमच्या मुलीचा आम्ही फोटो पाहिलाच आहे, आता फक्त प्रत्यक्षात पाहायचं बाकी आहे. खरं तर तुमची मुलगी आम्हाला फोटो पाहून खूप आवडली आहे आणि तसंही आमचा अभिषेक आमच्या शब्दाबाहेर नाही आहे. आम्ही जर त्याला म्हणालो की आम्हाला मुलगी पसंत आहे तर अभिषेकसुद्धा त्या लग्नासाठी तयार असेल आणि म्हणूनच त्याने आम्हाला अगदी विश्वासाने इथे पाठवलं आहे. तर इंद्राताई म्हणतात, माझी कोमल, सागर सर्व तसेच आहेत, माझ्या शब्दाबाहेर नाहीत. आता अभिषेकचे वडील घड्याळात पाहत असतात. तर सागर म्हणतो, येतच आहे कोमल, आणि सागर मुक्ताला म्हणतो, कोमलला घेऊन या. तर त्याचवेळी आता स्वाती ही कोमलला तिथे घेऊन आलेली असते. इंद्राताईंच्या संस्काराप्रमाणे कोमल येता क्षणी पाहुण्यांना नमस्कार करते. आता पाहता क्षणी पहिल्या नजरेतच कोमल त्यांना पसंत पडलेली असते. तर आता पाहुणे म्हणू लागतात, खरंच तुमची मुलगी जशी फोटोमध्ये पाहिली तशीच सोज्वळ आणि गोड प्रेमळ आहे आणि म्हणूनच आम्हाला तुमची मुलगी पसंत आहे. तर त्यानंतर ते म्हणू लागतात, कोमल बाळा, अगं आम्ही तुला फोटोमध्ये पाहिलं आहे, परंतु तुझ्याबद्दल बाकी काहीच आम्हाला माहीत नाही. तर आता कोमल ही मुक्ताकडे पाहते. तर आता मुक्ता सांगताच कोमल आपली ओळख करून देत म्हणते की मी कोमल कोळी. तर त्यानंतर कोमल म्हणते, मी CA करत आहे आणि मला डान्सची आणि स्वयंपाक करायची खूप आवड आहे. तर मुक्ता म्हणते, खरं पाहायला गेलं तर आमची कोमल म्हणजे ऑलराऊंडर आहे, कारण तिच्या हातची चवही खूप छान आहे, स्वयंपाक अगदी छान बनवते आणि महत्त्वाचं म्हणजे ती जे काही करते ते अगदी मनापासून करत असते. मेहंदीही छान काढते आणि मेकअपही छान करते. म्हणूनच आम्ही म्हणतो की कोमल आमची ऑलराऊंडर आहे आणि ज्या घरात जाईल त्या घरात आनंदच घेऊन जाईल. तर लकी पुढे म्हणू लागतो, हो ना, आणि तसंही बाकीचे काही गुण आहेत ते सून म्हणून तुमच्या घरी आल्यानंतर कळतीलच तुम्हाला. तर आता सर्वजण लकीकडे पाहू लागतात. तर त्यानंतर अभिषेकचे वडील अभिषेकची माहिती सांगत म्हणतात, माझ्या मुलाचं नाव अभिषेक आहे आणि तो एक इंजिनियर आहे आणि अभिषेक NGOही करत आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अभिषेकला स्वयंपाकही छान येतो. स्वयंपाक बनवायला आणि समोरच्याला खुश ठेवायला त्याला खूप आवडतं. आठवड्याचा एक दिवस तो स्वयंपाक स्वतःच्या हाताने बनवतो आणि सगळ्यांना खाऊ घालतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला क्रिकेट तर त्याला भयंकर आवडतं. आता सर्वजण कोमलकडे पाहू लागतात.
तर त्यानंतर अभिषेकचे वडील म्हणू लागतात, कोमल, तुला पाळीव प्राण्यांबद्दल त्रास तर नाही ना? आता मात्र सर्व शांत होतात. त्यांना काय बोलायचं आहे काहीच कळत नसतं. तर अभिषेकचे वडील म्हणू लागतात, आमच्याजवळ 3 कुत्रे आहेत, 2 फिश टँक आहेत आणि मांजर आहेत. आता हे ऐकल्यानंतर इंद्राताईंना धक्काच बसतो. तर आता सर्वजण म्हणतात काहीच हरकत नाही. तर अभिषेकचे वडील म्हणू लागतात, आमच्या अभिषेकला प्राण्यांचीही खूप आवड आहे. तर सागर म्हणतो, खरंच खूप उत्साही दिसत आहे मुलगा, आणि अभिषेकचं कौतुक करू लागतो. त्यानंतर अभिषेकचे वडील म्हणू लागतात, आज अभिषेकची मीटिंग असल्यामुळे तो येऊ शकला नाही, परंतु आपण या दोघांना व्हिडिओ कॉलवर बोलायला देऊ शकतो. असं म्हणत आता अभिषेकचे वडील अभिषेकला व्हिडिओ कॉल करतात. अभिषेक म्हणू लागतो, माझी महत्त्वाची मीटिंग चालू आहे. तर अभिषेकचे वडील अभिषेकला म्हणतात, अभिषेक अरे पाहून तरी घे ना. तर अभिषेकची आई म्हणते, हो ना अभिषेक, अरे तू स्वतः एकदा पाहून घे, तिच्याशी बोलून घे. असं म्हणत आता अभिषेकला कोमलशी बोलायला सांगतात. तर कोमल अभिषेकशी बोलायला घाबरत असते, परंतु मुक्ताने सांगितल्याप्रमाणे आता कोमल अभिषेकशी बोलायला घेते आणि म्हणू लागते, नमस्कार, मला तुमच्या आईवडिलांनी तुमच्याबद्दल खूप काही सांगितलं आहे. तुम्ही एक इंजिनियर आहात आणि तुम्ही NGOही करत आहात. मलाही वेळ मिळाला तर मी तुमच्यासोबत नक्कीच येईन. असं म्हणत आता कोमल त्याच्याशी बोलत असते. आता अभिषेकलाही कोमल पसंत असते. आता कोमल जास्त काही न बोलता अभिषेकच्या वडिलांकडे फोन देते. तर त्यानंतर अभिषेकचे वडील म्हणू लागतात, आता अभिषेकची मीटिंग असल्यामुळे तो काही बोलू शकत नाही. आता घरातील सर्वांनाच थोडं वाईट वाटतं. तर अभिषेकचे वडील म्हणू लागतात, असं काही नाही, तो कामामध्ये असला तरच कोणाशी बोलत नाही, नाहीतर आमचा अभिषेक अगदी मनमिळावू आहे आणि आम्हाला तुमची मुलगी कोमल पसंत आहे. आता तुम्ही तुमचा निर्णय सांगू शकता. परंतु आता निर्णय सांगण्या अगोदरच मुक्ता ही सागरला म्हणू लागते, सागर, या दोघांची भेट. तर सागर म्हणतो की हो. तर त्यानंतर सागर अभिषेकच्या वडिलांना म्हणतो, तुम्हाला मुलगी पसंत आहे, तुमचा होकार आहे, आम्हालाही काहीच प्रॉब्लेम नाही, परंतु त्या अगोदर या दोघांची भेट होणं, ते दोघं एकमेकांना समजून घेणं, एकमेकांशी बोलणं खूप महत्त्वाचं आहे. तर आता अभिषेकची आई म्हणू लागते, बरं ठीक आहे, आम्हाला काहीच हरकत नाही, तुम्ही एक काम करा, तुम्ही एके दिवशी आमच्या घरी या आणि तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल तर आम्हाला सांगा, काहीच हरकत नाही, परंतु आमच्या घरी आल्यानंतर तुम्हाला आमचा अभिषेक, आमचं घर नक्कीच आवडेल. आणि आता आम्हाला एक मुलगी हवी होती, परंतु अभिषेक आमचा एकुलता एक मुलगा आहे, परंतु आता कोमलच्या रूपाने आमच्या घरात एक मुलगीच येणार आहे. आता सर्वांना खूप आनंद झालेला असतो. कोमलचं लग्न तर फिक्स झालेलं असतं. तर दुसरीकडे सावनी म्हणू लागते, परंतु मी ज्या क्षणाची वाट पाहत आहे तो क्षण का येत नाही आहे? कारण आता मी तर तिला गोळी दिली आहे, एव्हाना परिणाम दिसायला हवा होता. तर दुसरीकडे आता कोमलला त्रास होत असतो. आता कोमल उठतच असते, परंतु त्याचवेळी ती खाली कोसळते. तिला खूप त्रास होत असतो. कोमल पूर्णपणे थरथरत असते. आता तिची ती अवस्था पाहून सर्वच जण खूप घाबरून गेलेले असतात. मुक्ता कोमलला सावरत असते. कोणाला काहीच कळत नाही नक्की कोमलला काय झालं आहे. आणि कोमलला अचानक झालेला त्रास पाहून सर्वांनाच खूप भीती वाटत असते. सर्वजण कोमलला सावरत असतात.
तर आता स्वाती पाणी घेऊन येते. मुक्ता ही स्वातीला म्हणते, तिच्या तोंडावर पाणी मारा स्वातीताई. आता स्वातीही कोमलच्या तोंडावर पाणी मारते, परंतु कोमलला फिट आलेली असते आणि त्यामुळे कोमलला खूप त्रास होत असतो. मुक्ता ही कोमलला म्हणते, कोमल दीर्घ श्वास घे आणि सागरला म्हणते, सागर तुम्ही डॉक्टरना फोन करा. आता सागर डॉक्टरना फोन करायला घेतो तर इकडे कोमल मात्र बेशुद्ध झालेली असते. आता सर्वजण कोमलला सावरत असतात. मुक्ताही इंद्राताईंना सावरते आणि म्हणू लागते, मम्मी तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, कोमलला काहीही होणार नाही, डॉक्टर येतच आहेत ना. आता अभिषेकच्या आईवडिलांना हे पाहून धक्काच बसतो. खरं तर हे सर्वांसाठीच नवीन असतं, परंतु अभिषेकच्या आईवडिलांचा मात्र गैरसमज होतो. आता सर्वांनाच कोमलची काळजी वाटत असते, परंतु सावनी मात्र मनातून खूप खुश असते. आता सावनीने स्वतः केलेलं कृत्य तिला आठवतं. सावनीने कोमलला अशी एक गोळी दिलेली असते की ज्यामुळे कोमलला त्रास होऊ शकतो आणि तो त्रास कोमलला झालेला असतो आणि त्यामुळे सावनी खुश असते, परंतु नाटक करत ती आपल्याला कोमलची काळजी आहे असं सर्वांसमोर दाखवू लागते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, डॉक्टर आता कोमलला चेक करण्यासाठी आलेले असतात. आता डॉक्टर कोमलला चेक करतात आणि म्हणू लागतात, काळजी करू नका, लवकरच शुद्धीवर येईल. परंतु कसं आहे ना, यापूर्वी तिला असा कधी त्रास झाला होता का? सागर म्हणतो झाला होता, परंतु कधी झाला होता हे अद्यापही आठवत नाही, कारण कित्येक वर्षापूर्वी असा प्रसंग घडला होता, परंतु त्यानंतर तिला कधीही फिट आलीच नाही. इंद्राताई म्हणतात, असं कसं झालंय सागऱ्या? अरे अचानक कोमलला फिट कशी आली आहे? अरे एवढ्या वर्षात तिला कधी फिट आली नाही आणि असं अचानक कसं होऊ शकतं? मुक्ता डॉक्टरना विचारते, डॉक्टर अशी अचानक फिट का येऊ शकते? डॉक्टर म्हणतात, कसं आहे ना, काही वेळा स्ट्रेसमुळे किंवा काही वेळा काही ना काही गोष्टींमुळे असं होऊ शकतं आणि आज त्यांच्या बघण्याचा कार्यक्रम होता, कदाचित मुलींना असं होऊ शकतं की आपल्याला बघण्याच्या कार्यक्रमामुळे घाबरून फिट आली असावी किंवा एखाद्या वेळी असंही होऊ शकतं की खाण्यामध्ये काहीतरी वेगळं आलं तर फिट नक्कीच येऊ शकते. आता मात्र सावनी घाबरून गेलेली असते. तर मुक्ता म्हणू लागते, खाण्यामध्ये असं वेगळं? असा विचार करत मुक्ता विचार करू लागते. तर डॉक्टर म्हणतात, परंतु तुम्ही काळजी करू नका, त्या लवकरच शुद्धीवर येतील. सागर म्हणतो, ती शुद्धीवर कधी येईल? तर डॉक्टर म्हणतात, तासाभरात नक्कीच येईल, परंतु तिची काळजी घ्या. असं म्हणत आता डॉक्टर म्हणतात, मी येतो, जर काही गरज वाटली तर नक्कीच फोन करा, मी येईल. आता लकी डॉक्टरांना सोडण्यासाठी बाहेर जातो. तर अभिषेकचे वडील खूप चिडलेले असतात. ते म्हणू लागतात, तुम्ही हे सगळं काही मुद्दामहून केलं आहे ना? तुम्हाला माहीत होतं की तुमच्या मुलीला फिट येते, तरीसुद्धा तुमची मुलगी आमच्या गळ्यात बांधण्याचा तुम्ही प्रयत्न करत होता. सागर त्यांना काही बोलायला जाणार तर मुक्ता सागरला थांबवते आणि म्हणू लागते, नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे. अहो असं कधी पूर्वी घडलंही नव्हतं आणि कधी घडलं हे आठवतही नाही आहे, परंतु असा गैरसमज प्लीज करून घेऊ नका. आमची कोमल खरंच खूप चांगली मुलगी आहे. तर आता अभिषेकची आई म्हणू लागते, तुम्ही काहीही सांगू नका, तुमची मुलगी कशी आहे हे तर आज आम्ही प्रत्यक्षात पाहिलं आहे. अहो, तुमच्या मुलीला फिट येत आहे आणि एवढी महत्त्वाची गोष्ट तुम्ही आम्हा सर्वांपासून लपवून ठेवली. अहो, असं कसं करू शकता? मुलीचं लग्न करतेवेळी त्या मुलीचे गुणदोष सगळं काही सर्वांसमोर आणलं जातं, येणाऱ्या पाहुण्यांसमोर आणलं जातं. आपण एवढा वेळ बोलत होतो, परंतु तुम्ही असं काही बोललं नाहीत की तुमच्या मुलीला त्रास होत आहे. तर मुक्ता म्हणते, नाही, असा त्रास तिला कधीच झाला नव्हता. तर अभिषेकची आई म्हणू लागते, तुम्ही असं कसं म्हणू शकता? आज आम्ही प्रत्यक्षात पाहिलं आहे तिला कशाप्रकारे फिट आली. त्यामुळे आमच्या अभिषेकलाच काय तर इतर कुठलाही मुलगा तुमच्या मुलीसोबत लग्न करू शकत नाही. तर अभिषेकचे वडील म्हणू लागतात, अगदी बरोबर आहे, तुमच्या मुलीसोबत कोणीही लग्न करू शकत नाही. तर मुक्ताही चिडते आणि म्हणते, एक मिनिट, आमच्या मुलीशी लग्न कोण करणार की नाही हे तुम्ही ठरवू नका. आतापर्यंत आम्ही तुमचं खूप काही ऐकून घेतलं. खरं तर तुमचा लग्नाला होकारही होता, आम्हीही विचार केला असता, परंतु आता आमच्याकडूनच या लग्नासाठी नकार आहे, त्यामुळे तुम्ही येऊ शकता आणि आमच्या मुलीचा विचार तुम्ही करू नका, कारण आमच्या मुलीला यापेक्षाही चांगलं स्थळ येईल की जो मुलगा तिच्या गुणदोषांसहित तिला स्वीकारेल. तुम्ही या. असं म्हणत आता मुक्ता त्यांना जायला सांगते. इंद्राताईंना धक्का बसतो. इंद्राताई रडतच म्हणतात, एवढं छान स्थळ आलं होतं परंतु तेही गेलं. कोमल, अगं तुला नक्की काय झालंय? कोमल उठ ना गं, बोल ना गं. स्वाती अगं बघ ना कोमल कशी करते. असं म्हणत इंद्राताईंचे अश्रू अनावर होतात. सगळ्यांनाच खूप वाईट वाटत असतं. सावनी मनाशीच म्हणते, रडा, जेवढं रडायचं आहे तेवढं रडा. तुम्हाला रडताना पाहून मला आनंद झाला आहे. कारण कसं आहे ना, आत्तापर्यंत या घराने मला खूप वेळा रडवलं आहे, परंतु आता वेळ आली आहे या घरातील प्रत्येकाची. आज तुम्ही रडा, उद्या दुसरे कोणतरी रडतील, कारण या घरातील आता प्रत्येक व्यक्ती रडतच राहणार, कारण मी त्यांना रडवणार. आता हसणार ती फक्त सावनी. या घरात आता कोणतंही शुभकार्य मी होऊ देणार नाही, कारण आता ही सावनी घरातील प्रत्येकाला रडवणार. असं म्हणत आता सावनी तिथून निघून जाते. तर आता मुक्ता विचार करत म्हणते, असं काय घडलं असेल की ज्यामुळे कोमलला फिट आली आहे? आत्तापर्यंत कोमल तर ठीक होती आणि अचानक फिट कशी होऊ शकते? कोमलच्या काहीतरी छोट्या मोठ्या टेस्ट मला करून घ्याव्या लागतील, कारण आज कोमल अचानक हायपर झाली आणि तिला फिट आली. परंतु नक्की काय झालं होतं याचा शोध तर मला घ्यावाच लागेल. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, इंद्राताई खूप रडत असतात. मुक्ताही त्यांना सावरत असते. इंद्राताई म्हणतात, आपण कोणाचं काही वाईट केलं नाही, पण आज आपलं वाईट का झालं आहे? आता त्याचवेळी स्वातीही कोमलला घेऊन येत असते. तर सर्वजण शांत होतात. कोमल येताच मुक्ताही कोमलला सावरते आणि म्हणते, कोमल कशी आहेस आता तू? आणि तुला माझ्या हातची फिल्टर कॉफी आवडते ना? थांब मी घेऊन येते. असं म्हणत आता मुक्ताही फिल्टर कॉफी आणण्यासाठी जाते. तर इंद्राताई म्हणतात, त्या मुलाचा विचार करू नकोस. अगं एक मुलगा आपल्याला नकार दिला म्हणून काय झालं? असे आपण कितीतरी मुलं आहेत जगात की जी मुलं तुझ्यासोबत लग्न करू शकतात. आणि कोमल तुला माहीत आहे का, अगं मलासुद्धा एक स्थळ आलं होतं, त्याची स्वतःची बोट होती आणि मोठा फिशचा बिझनेसही होता, परंतु त्या मुलाने मला नकार दिला. त्यावेळी मला वाटलं की संपलं, आता सगळं संपलं. परंतु तुमचे बापू तर मला कोळी फंक्शनमध्ये दिसले आणि त्यावेळी तर मी त्यांच्या प्रेमातच पडले आणि आमचं लग्न झालं.
पण त्यानंतर काही वाईट घडलं का? नाही ना. सगळं अगदी सुखात चालू आहे. अगदी बापू माझ्या आयुष्यात आले आणि माझं आयुष्यात बदलून गेलं. कोमल, तू घाबरू नकोस, असाच एखादा राजकुमार तुझ्या आयुष्यात येईल. तर मुक्ता कॉफी घेऊन येत म्हणते, अगदी बरोबर कोमल, अगं त्या मुलाचा विचार सोडून दे, आता फक्त आपला विचार करावा. तर आता कोमल म्हणते, वहिनी अगं प्रश्न फक्त मुलाचा नाही आहे तर माझ्या आयुष्याचा आहे, माझ्या लाईफचा आहे. आता मी कधीच बरी होणार नाही ना. आता मात्र सर्वांनाच अश्रू अनावर होतात, सर्वांनाच खूप वाईट वाटतं. कोमलची अवस्था कोणालाही पाहवत नाही. सर्वजण कोमलला सावरत असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं पुढील भागामध्ये आता सागर मिहीरला फोन करतो आणि म्हणू लागतो, मिहीर, आपल्याजवळ जो क्लायंट आला होता त्याचं लग्न झालं आहे का? तर मिहीर म्हणतो नाही. सागर लगेच मिहीरला म्हणतो, मग त्याला म्हणावं डील फायनल. तर मिहीर म्हणतो काय? तर सागर म्हणतो की हो, परंतु त्याला म्हणावं जर तो माझ्या बहिणीशी लग्न करायला तयार असेल तरच हे डील मला मान्य आहे. आता हे ऐकल्यानंतर मुक्ताला धक्काच बसतो. मुक्ता ही सागरचा मोबाईल घेते आणि सागरला म्हणते, सागर अहो एका स्थळाने नकार दिला म्हणून तुम्ही तुमच्या बहिणीला विकायला निघालात, असं म्हणत आता मुक्ता ही सागरचे डोळे उघडून देते. तर आता हे सगळं काही सावनीने ऐकलेलं असतं. सावनीला तर आनंद झालेला असतो. तर त्यानंतर मुक्ता ही कोमलला विचारते, कोमल आज दिवसभरामध्ये तू काही वेगळं खाल्लं होतं की ज्यामुळे तुला असा त्रास झाला आहे? तर स्वाती म्हणते, हो ना कोमल, अगं डॉक्टर म्हणालेत की खाण्यामध्ये जर काही वेगळं आलं तर तसं होऊ शकतं. आता सर्वजण कोमलला प्रश्न विचारू लागतात. तर कोमल विचार करू लागते, परंतु सावनी मात्र घाबरून गेलेली असते, तिला धक्काच बसतो. आता कोमलला आठवेल का की आपण काय खाल्लं होतं की ज्यामुळे आपल्याला त्रास झाला? आणि आता मुक्ता सावनीचा सत्य शोधण्यामध्ये यशस्वी ठरेल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.